शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या लाडक्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल आणि जर तुम्ही मक्का उत्पादक शेतकरी असाल तर सगळ्यात अगोदर चॅनलला इथे सबस्क्राईब करून ठेवा, कारण मित्रांनो या व्हिडिओमध्ये मी एकंदरीत आपल्या मक्का पिकाचं पूर्णपणे जे काही खत व्यवस्थापन असतं तर ते तिथंच मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यामुळं शंभर टक्के आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, कारण खूप सारे मका पिकासंदर्भात ऑलरेडी फवारण्याचे व्हरायटीचे बियाण्याचे व्हिडिओ चॅनलवरती उपलब्ध आहे. तुम्ही स्पेशली प्ले स्टोअर प्लेलिस्टमध्ये जाऊन मका पिकाची प्लेलिस्ट ओपन करून घ्या, त्याच्यामध्ये तुम्ही अधिक व्हिडिओज तिथं पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, जे काही मका पिकाला खत व्यवस्थापन आपल्याला करायचं असतं तर ते जास्तीत जास्त दोन टप्प्यामध्ये करायचं असतं. एक सुरुवातीला ज्यावेळेस आपण आपल्या मक्याची लागवड करतो किंवा पेरणी करतो तर अशा टायमाला आपल्याला मक्याला तिथं खत व्यवस्थापन करून घ्यायचं आहे. आणि मका पिकामध्ये एक अतिशय महत्त्वाचं खत आपल्याला तिथं टाकणं गरजेचं राहतं, तर ते खतसुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ जो आहे तर तो शेवटपर्यंत पाहावा लागेल. आणि शेतकरी मित्रांनो, मक्याला नेमकं खत व्यवस्थापन कधी करणं गरजेचं आहे तर ते सुरुवातीला सांगतो. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपला मक्का लागवड करून झाल्यानंतर दहा ते पंधरा दिवस होता मक्का उतरून येतो, तर अशा टायमाला आपण पहिलं खत व्यवस्थापन आणि जास्तीत जास्त पंचवीस ते तीस दिवसाच्या आसपास आपण आपल्या मक्यासाठी दुसरं खत व्यवस्थापन करू शकतो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चार पाच प्रकारचे कॉम्बिनेशन तिथं सांगणार आहे. कोणतंही एक कॉम्बिनेशन तुम्ही मक्यासाठी तिथं निवडू शकता, त्या पद्धतीनं आपल्या मका पिकाला खत व्यवस्थापन करू शकता. मित्रांनो, तुमच्या तिकडे कोणतं खत उपलब्ध आहे तुम्ही कमेंट करून सांगा, त्याचं मी कॉम्बिनेशन, त्याचं प्रमाण आणि डोस एकत्रित करून तुम्हाला कमेंटला आन्सर देईल. शेतकरी मित्रांनो, एकतर तुम्ही दहा सव्वीस सव्वीस या खताचा वापर करू शकता किंवा बारा बत्तीस सोळा किंवा डी ए पी डी ए पीचा वापर करू शकता किंवा वीस वीस झिरो तेराचा वापर करू शकता. आता ही झाली खतं वेगवेगळी. आता याच्यासोबत तुम्हाला योग्य ते कॉम्बिनेशन सांगतो. जर तुम्ही दहा सव्वीस सव्वीस या खताचा वापर करणार असाल तर तुम्हाला याच्यामध्ये एम ओ पी पोटॅश टाकण्याची गरज नाही. प्रति एकरासाठी शंभर किलो दहा सव्वीस सव्वीस या खताचा पहिल्या खत व्यवस्थापनामध्ये तुम्ही तिथं वापर करणं गरजेचं आहे. आणि याच्यासोबतच आपल्याला झिंक सल्फेट प्रति एकरासाठी पाच किलो तिथं वापरणं गरजेचं आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, पाटील बायोटेक कंपनीची मायक्रोडील किट आपल्याला तेवीस किलोची असती तर ती वापरू शकता प्रति एकरासाठी एक किट. मित्रांनो, एकतर झिंक सल्फेट वापरा किंवा मायक्रोडील किट वापरा, प्रति एकरासाठी पाच किलो झिंक सल्फेट किंवा तेवीस किलो मायक्रोडील किट आणि त्याच्यासोबत शंभर किलो आपल्याला डी ए पी वापरायचं आहे. झिंक सल्फेट किंवा मायक्रोडील किट आपल्याला कंपल्सरी दोन्हीतून एक काहीतरी वापरायचं आहे, परंतु हे जे खतं आहेत तर ते चेंज होणार आहे. तुम्ही दहा सव्वीस सव्वीस नसल वापरणार, तुम्ही जर तुम्ही डी ए पी वापरणार असाल तर प्रति एकरासाठी आपल्याला पंच्याहत्तर ते शंभर किलो डी ए पी या अन्नद्रव्याचा सुरुवातीला दहा ते पंधरा दिवसाच्या आसपास वापर करायचा आहे.
तर त्याच्यासोबत आपल्याला एम ओ पी पोटॅश सुद्धा टाकण्याची गरज आहे. आपल्याला एम ओ पी पोटॅश चाळीस ते पन्नास किलो प्रति एकरासाठी डी ए पी सोबत मिक्स करून टाकावं लागेल. कारण शेतकरी मित्रांनो, डी ए पी मध्ये फक्त एन पी असतं, के नसतं, म्हणजे पोटॅश नसतं. त्याच्यामुळे आपल्याला सेपरेट ॲडिशन करून पोटॅश टाकण्याची गरज पडावी पडणार आहे. आणि याच्यामध्ये सुद्धा एकतर मायक्रोडील किट किंवा झिंक सल्फेट तुम्ही कोणतंही अन्नद्रव्य एकत्रित करून मक्याला टाकू शकता. परंतु मायक्रोडील किटमध्ये स्पेशली पाच प्रकारचे अन्नद्रव्य आहेत, तर ती टाकली तर अतिशय उत्तम तिथं राहणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचं जे खत आहे तर ते म्हणजे वीस वीस झिरो तेरा. जर तुमच्या तिकडं वीस वीस झिरो तेरा उपलब्ध असेल तर शंभर टक्के आपल्याला शंभर किलो प्रति एकरासाठी वीस वीस झिरो तेरा वापरायचा आहे. आणि त्याच्यासोबत आपल्याला एम ओ पी पोटॅश चाळीस ते पन्नास किलो कंपल्सरी वापरायचा आहे, किंवा त्याच्यासोबतच आपल्याला एकतर झिंक सल्फेट वापरायचं आहे किंवा मायक्रोडील किट, असे तीन चार खतं एकत्र करून टाकणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की बाबा आपण झिंक जे असतं तर ते ह्या खतामध्ये मिक्स करून तिथं टाकू शकत नाही. निश्चितच जास्त प्रमाणात समजा आपण पन्नास किलो शंभर किलो झिंक सल्फेट आपण या खतामध्ये जर मिक्स केलं तर पाणी वगैरे होत असतं, परंतु एक थोड्याफार प्रमाणात चार पाच किलो जर मिक्स करत असेल तर आपल्या दुसऱ्या खतामध्ये मिक्स केल्यानंतर पाणी वगैरे होत नाही. ही गोष्ट पण तितकीच खरी आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही कोणतं खत वापरताय खाली कमेंट करून सांगा. मित्रांनो, हे झालं पहिलं खत व्यवस्थापन जे आपल्याला सुरुवातीला दहा ते पंधरा दिवसाच्या आसपास करायचं आहे. दुसरं जे खत व्यवस्थापन असणार आहे तर ते आपल्याला बऱ्यापैकी पंचवीस ते तीस दिवसांनी करायचं आहे. पस्तीस दिवसाच्या आतमध्ये दुसरं खत व्यवस्थापन करून घेणं गरजेचं आहे. आता तुम्ही दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये आपल्याला एक चाळीस ते पन्नास किलो किंवा दीड एक ते दीड बॅग आपल्याला युरियाची आणि एक बॅग सिंगल सुपर फॉस्फेटची दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये तिथं कंपल्सरी वापरायची आहे. मित्रांनो, अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या मक्या पिकाला खत व्यवस्थापन करून घेऊ शकता. एकंदरीत तुम्ही खत व्यवस्थापन कोणतं करता ते सुद्धा कमेंट करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्यासारख्या इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.